कृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरी पारायण, अध्याय सहावा आणि सातवा. रामकृष्ण हरी. जे वर्ष शांतीचिया कोडे, जन्म सहस्त्रीचिया आडे, लघिता पातला थंडी आत्मा सिद्धाची, म्हणोनिया साध जात आघावे, अनुसरे तया स्वभावे, मग आयती बसे रानवे विवेकाचिया पाठी. विचारिता वेग ते विवेकोही ठाके मागा, मग अविचरणीया ते अंगा घडोनिया जाये. तेथे मनाचा महू वेडू वेरी पवनाचे पवन पण सारे, आपण पा आपण मुरे आकाशाही प्रवाचा माथा बुडे. येतुलेनिया आतवियाचिया सुख जोडी, म्हणोनिया आधीची बोली बहुतके तया लागी. ऐसे ब्राह्मीची स्थिती जे सकळा गतीचिया गती, तया अमृताचिया मूर्ती होऊनिया ठाके. ते बहुमूर्ती जन मागितली विषे पाची, पाणी वने झाडिली म्हणोनिया उपजेत खो बुडाली लग घटिका. आणि तंद्री तसे लग्न लागुनिया ठेले अभिन्न जैसे लोपले अभ्र गगन होईन काठे, तैसे विश्व ते होते मागोते तेथे लया जाये. ते विद्यमानाचिया देहे झाला तो गा जया लाभीचा आशा, करुनिया धैर्य बहुचा भरवसा, घाली षट्कर्माची धारसा कर्मनिष्ठ. का जिये का वत्सलागी बाणोनिया ज्ञानाची वर्जागी, झुंजत प्रपंचाशी समगी ज्ञानियागा. अथवा लागेनिया निरसडा तोपर्यंत दुर्गाचा आडकडा, झोंबती पती चाडा जयापचिया. जे भजती भज याज्ञिकाचे याज्य एव ते पूज्य सकळा सदा, तोची हा आपण स्वये जाहता. निर्वाण जे सकळाचा कारण सिद्ध तत्व म्हणोनिया कर्मणी, तो ज्ञानियाशी वेद्य ताप ताचा आद्य तापुना तवी परमात्मा संगमा, जयाचिया येणे झाले मनोधर्मा, तो शरीराचिया महिमा ऐशिया पावे. म्हणोनिया या कारणे ते तुम्ही सदा योगी होय अंतःकरणे पुंडकुमार. आगा योगी जो म्हणिजे तो देवाचा देव जाणिजे, आणि सुख सर्व माझे चैतन्य तो. तो तेथे भजता भजन भजावे हे भक्ती साधना जे आघावे, तो मीची झाले अनुभवे अखंडित.
तो तया म्हणे प्रचिती स्वरूप बोली निर्वचे. ऐसे नव्हे गा तो चित्ताचे सुभद्रापती. तया एकवटिला प्रेमा ते पांडे पाहिजे उपमा. तरी मी देह तो आत्मा हेचि होय. ऐसे भक्ती चकोरचंद्र त्रिभुवना करिते बोलिले गुणसमुद्रे. संजयो म्हणे येथे आदिलयापासुनी पार्था एकची ऐशीचिया संस्था दुगावली. हे यमुनाथ भाऊ सरले की सावियाचे मनी संतोषले. जो बोल आरिसा जोडला तेणे हरिखे आता फलवला. निरूते प्रसंगु आहे पुढा तेथे शांतु दिसे उघडा तो वेजिल मुडा प्रेमबाजीचा. ते सात्विकाचिया वडपे आध्यात्मिक खरपे सहजे निडारले वाफे चतुर चित्ताचे. वरी अवधानाचा वाफसा लाधला सुयोग ऐसा म्हणुनिया पेरा विधासा श्रीनिवासाती. ज्ञानदेव म्हणे ते चाडे सद्गुरू केले कोडे माथा हात ठेविला ते पुढे बीजचे वाहिले. म्हणुनिया येणे मुखे जे जे निघे ते संतांच्या हृदयी संचिते लागे हे असा सांगे श्रीरंगे बोलिजे. परी ते मनाचिया का ऐकावे बोल बुद्धीचा डोळा देखावे हे साठोवाटी द्यावे चित्ताचिया अवनाधीचिया हाते. नेआवे हृदया अंते हे ने विती आयते सज्जनीचिया हे अस्वतिया निवृत्ती परिणामातिया जीवाती सुखाचिया वहाविती लाखो जीवे. आता अर्जुनासे श्रीमुकुंदे नागर बोलिजे निविदे ते ओविया प्रबंधे सांगमे मी. अध्याय सातवा. ऐका मग ते श्री अतंगु पार्था असा म्हणतु पै गा तू योग युक्तु झालासी आता. मज समस्ता जाणते ऐसे आपुलिया तळहातानिया रत्न ऐसे जैसे. तूच ज्ञान सांगे तैसे विज्ञानासी येथ विज्ञानाचे काय करावे. ऐसे घेसी जरी मनोभावे परी ते आद्य जाणावे तेची लागे. मन ज्ञानाचिया वळे झाकती जाणिवेचे डोळे. जैसे तीरी नावे न ढळे टेकलितासी तैसे जाणीव तेथेच न रेघे. विचार मागुता पाऊले निघे तर्क आयनी निघे अंगी जयाच्या. अर्जुना तया नाव ज्ञान येरे प्रपंचू हे विज्ञान. तेथे सत्य बुद्धी ते अज्ञान हेही जाणे. आत्ता ज्ञान अघवे हरपे निश्चिंत करपे ज्ञान आणि ज्ञान हे रूपे होऊनिया जाईचे. सांगतया बालने खुटे ऐक्य तयाचे व्यसन तुटे. हे जाणजे मोठे उरो नेदी. ऐसे वर्म जे गूढ ते केजील वाक्य रुच. जेणे थोडेचे पुरे कोड बहुत मानिजे. पै गा मनुष्याचिया सहस्रे माझी विपारली याची दिवसा. तैसे हे दिवसंकारी बहु वसा माझी विरण जाणे. भरल्या त्रिभुवना अंतु एकु एक सांगू अर्जुना. निवडुनिया सेना अवलक्ष्यवरी ते तयाही पाठी. ते जे वेळी लोही मांस घाटी ते वेळी विजया स्त्रियाचिया पाठी एकुचिया बैसे. आस्थेचा महापुरे रिघाती कोटीवरी परी प्राचित्य पैलतीरी विपाईला निघे. म्हणूनिया सामान्य गा नोहे हे सांगता वर गोठी आहे. परी तो बोलू येईल पाहे आता प्रस्तुत ऐक. परी अवधारी गा धनंजया हे महादिका माझिया माया. जैसे प्रतिबिंबे छाया निजांगाची आणि तेयीत प्रकृती म्हणिजे. जे अष्टधा भिन्न जाणिजे लोकत्रय निपिजे येयेस्तव. हे अष्टधा भिन्न किशी ऐसा ध्वनी धरिती जरी मानसी तरी तोची गा आत्ता श्रियासी विवंचना. आप तेज गगन मही मारुत मन बुद्धी अहंकार हे भिन्न आठु भाग. हे आठाजिया ते सामान्य वस्त हे माझी परम प्रकृती पार्थ. तेई नाम व्यवस्था जीव ऐसा जे जडी ते जाविजे चैतन्य ते चेतवी मना करवी मानवी. शोक मोह पै बुद्धीच्या अंगी जाणणे जाणणे ते जिये जावचे करणे. जिया अहंकाराचिया विधाने जगाचिया धारती. ते सूक्ष्म प्रकृती कोडे ते स्थूळाचिया अंगा गडे. ते भूतसृष्टीचा पडे टाळासा चतुर्विधी ठासा उमटला लागे अवपसा. मोला तरी सरसा परी थरती आनान होता 84 लक्ष धरी. ऐरामती येणेची धाटोरी धरे आदिशून्याचा गाभारा. नाणिया ऐसे एकुलती पंचभौती पडती भूत सब टाक. मग समृद्धीचे लेख प्रकृतीचे धरी ते आखुनिया नाणे विस्तारी. पाठी तयाचे आटणी करी मज कर्माकर्माचिया व्यवहारी दावी. हे रूपक परी असो सांगो उघड ऐसे परी येसो. नामरूपाचा अतिसो प्रकृतीची कीजे आणि प्रकृती माझ्या ठायी बिंबे येथे आन नाही. म्हणूनिया आदि मध्य वही पाही जगासी मी. हे रोहिणीचिया जळ तयाचिया पाहता येईजे मूळ. ते रश्मी नव्हे केवळ होय बाहू तयाची परी निरीटे. इया प्रकृती जालिजे सृष्टी उपजरूपिणी कीजे ठी. हे मीची ऐसे होय दिसे न दिसे हे मजची माझी असे. मिया विश्व धरिजे जैसे सूत्रे मणी सुरणी केले हे सोययाचे सुती ओविले तैसे म्या जग धरिले ब्रह्मास्त्री. म्हणूनिया उदके सरू ते पवनी जो स्पर्शू शरीर सूर्य जो काशू तो मीची जाण. तैसाची नैसर्गिक शुद्धू ती पृथ्वीचा गंधू गगनी मी शब्दू विधी प्रवणू नाराच्या ठायी. जे अहंभावीचे सत्व ते पौरुष मी हे तत्व बोलितजे असे अग्निऐसे आहाच. तेज नामाचिया आहे कवच ते परते केली साच. निजतेज जे मी आणि नाना विधी यानी जन्मू भूती त्रिभुवनी वर्तत आहाती जाणिजीवनी आपुलाल्या. पवनेचिया पिती ऐसे तृणास्त्र जिती ऐसे अन्नाधारे राहती तेही एक ऐसे भृती प्रती अगणान ते प्रकृतीशी दिसे जीवन आघवा ठायी अभिन्न मीची एक. पै आदिचिया अवसरे विरुठे गगनाचिया अंकुरे ते अंती अक्षरे प्रणवी पाठी. जव हा विश्वकारू ऐसे तवचे विश्वासारिखे दिसे. मग प्रहाळ यदिशे कैसेही नव्हे. ऐसे अना जे सहज ते मी गा विश्वबीज जे हाताळती तुज देहजात. मग उडक करुनिया पांडवा जे हे आणिसिल्या शिखवा गावा हे ते तयाच्या उपेद बरवा देखिशील. परी हे प्रतासाठी आलाप आता असुर न बोले सक्षेप. आता पतीचिया ठायी तप ते रूप माझे बळी याचिया बळ ते मी जाणे अढळ. मती केवळ बुद्धी ते मी भूताच्या ठायी कामू तो म्हणे आत्मरामू. जेणे अर्थास्तव धर्मू धोरू होय विकार चेनिया पैसे करी करी इंद्रियाचे ऐसे. परी धर्मासी देवीसी जावो नेदे न अपवृत्तीचा अव्हाटा सोडुनिया विधीचिया वाटा तेवी नियमाचा दिवटा सेव चाले कामू ऐशिया योजा प्रवर्ते. म्हणोनिया धर्माशी होय परते मोक्षातीर्थे मुक्ते संसार भोगी. जो श्रुती गौरवाचा मांडवी काम सृष्टीचा वेलू वाढवी जव कर्म फळासी पालवी अपगवी टेके. ऐसा नियतू कुंदर्प हा भूता तो बीजरूप तो मी म्हणे बापू योगी याचा. हे एकेक किती सांगावे आता वस्तू जातचे आघवे मज सुनिया जाणावे विकारले असे. सात्विक हन भाव हा रजत मादी सर्वे हे ममतरूप पसभव हळके तू. हे झाले तरी माझ्या ठायी परी तया माझी मी जैसे स्वप्नीचिया डोही जागृत जे बुडे. जैसे सराचीच बीज कणिका घटव परी तेईस्तव होय काष्ठ अंकुरद्वारे. मग तया काष्ठाचिया ठायी सांग पा बीजपण असे कोई. तरी मी विकारी नाही तरी विकारला देसी. पै गगनिया आभाळ परी तेथे गगन नाही केवळ अथवा आभाळी होय सलिल येथे अभ्र नाही. मग त्या उदकाचिनिया प्रगटले जे तेज ते लखलखीत दिसे तेज वीज माझी असे सलिल. सांगे अग्निस्तव भूम होय ते भूमी काय अग्नी आहे तैसा विकारू हा मी नोहे जरी विकारला असे. परी उदके झाली बाभुळी ते उदकाते जैसे झाकोळी का आभाळी आकाश लोपे हा गा स्वप्न लटिके. म्हणे ये निद्रावशे बालने होय ते.